अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सगळ्यांना जय shriram. तर तुम्हा सर्वांनाच माहिती आहे, बावीस तारखेला आपल्या सगळ्यांचे प्रभू राम विराजमान होणार आहेत Ayodhya मध्ये. तर प्रत्येकाने आपल्या घरामध्ये दीपोत्सव पुन्हा एकदा साजरा करायचा आहे. पुन्हा एकदा दिवाळी साजरी करण्याचा आपल्याला योग आलाय. खूप मोठं भाग्य आहे की shriram त्या दिवशी विराजमान होणार आहेत आणि आनंद पण खूप आहे की खूप वर्षापासून ज्याची वाट बघितली ते आज साक्षात घडतंय आणि खूप आनंद आहे, कारण पूर्ण देश असा दिव्याने जगमगणार आहे आणि पूर्ण देश आहे तो खूप छान असं त्या दिवशीचा दिवस आपण सगळे साजरा करणार आहे. तर बघा, बावीस जानेवारी हा एक ऐतिहासिक मोठा दिवस मानला जाईल, आपल्या इतिहासामध्ये त्याचं मोठं नाव असेल. तसंच खूप भाग्याने हा दिवस बघण्याची आपल्याला संधी मिळालेली आहे. हे सगळं झाले ते फक्त पी एम जी मोदींमुळे झालेलं आहे. तर मोदीजींचं तर रोजच भेटण्याचं स्वप्न घे बघत असते मी, की असं मनात विचार आणते की कधीतरी मोदीजींना भेटायचा योग येईल. आणि माझं स्वप्न आहे बरं का, प्रत्येक वेळेस मी असा विचार करते की मला कधीतरी पी एम मोदीजींना भेटण्याचा योग हा नक्की येईल आणि हा नक्की येणार, कारण आपण जो सकारात्मक विचार करतो ते साक्षात घडतं, असा माझा खूप वेळचा अनुभव आहे. तुम्ही सुद्धा स्वतः असा अनुभव घ्या. तसंच बघा, सगळ्या देशाने संकल्प करायचा आहे की आपण त्या दिवशी एक नवीन ऊर्जेने, नवीन उमेदीने आणि नवीन सकारात्मकतेने पुन्हा काम करायचं आहे, किंवा स्वतःमध्ये ती नवीन ऊर्जा, ती स्वतःमध्ये नवीन सकारात्मकता स्वतःमध्ये धारण करायची आहे आणि पुन्हा एकदा नवीन उमेदीने सगळ्यांनी जगायला सुरुवात करायची आहे. प्रभू श्रीरामांचं मंदिर झालंय Ayodhya मध्ये, त्या दिवशी प्रभू shriram साक्षात तिथं विराजमान होणार आहेत आपले, आणि सगळ्यांसाठी ही खूप आनंदाची बातमी आहे. तर कसं आहे, सगळ्यांनाच Ayodhya ला जाणं शक्य नाहीये किंवा आपण सगळेच तिथं नाही जाऊ शकत, तर अशा वेळी काय करायचं, तर सगळ्यांनी दिवाळी साजरी करायची त्या दिवशी मस्त घरामध्ये सगळीकडे दिवे लावायचे. तर बघा, बऱ्याच ताईंनी म्हणजे आपल्याकडून दिवे घेतले आणि तेव्हा मी त्यांना विचारलं तुम्ही एवढे दिवे तुपाचे का घेतले, ते म्हणले अहो ताई, बावीस जानेवारीला आपले प्रभू shriram Ayodhya मध्ये विराजमान होणार आहेत आणि आपल्याला सगळं घर, अंगण, दरवाजा सगळं दिव्याने सजवायचंय. म्हणून एका ताईने बघा एकशे आठ तुपाचे दिवे ऑर्डर केले आपल्याकडून, म्हणजे त्यांना इतका आनंद झाला आणि त्यामुळे प्रभू श्रीरामांसाठी काही मिळेल का, तर आपल्याकडे बघा चांदीचा कॉईन आहे प्रभू श्रीरामांचा, तुम्ही ते सुद्धा ऑर्डर करू. त्या दिवशी आपण त्या चांदीच्या कॉईनची पूजा करून आपण आपल्या देवघरामध्ये विराजमान करू. तर सर्वांनी तो चांदीचा कॉईन सुद्धा ऑर्डर करा. आणि बघा खूप खूप आनंद झालेला आहे, कारण बघा स्वतःला पण एक नवीन ऊर्जा आपण त्या दिवशी देणार आहे. आणि एवढी म्हणजे एकशे चाळीस करोड जनता आहे आपल्या देशाची, तर ते सगळे हा जो दिवस आहे तो सगळे साजरा करणार आहेत. म्हणजे पुन्हा एकदा आपल्याला दिवाळी साजरा करण्याचे नवीन संधी मिळाली किंवा नवीन योग आलेला आहे. तर प्रत्येकाने प्रभू श्रीरामांचं आगमन करायचं आहे. त्या दिवशी प्रत्येकाने आपल्या घरामध्ये जेवढे होतील तेवढे दिवे प्रज्वलित करायचे आहेत. तर बघा, तुम्हाला जर दिवे प्रज्वलित करायचेच असतील तर तुम्ही असे सुद्धा घेऊ शकता. म्हणजे कसं, हे तुपाचे छोटे दिवे आहेत, तर हे दिवे आहेत ह्याच्यामध्ये तीस. तुम्ही हा डब्बा ऑर्डर करू शकता किंवा तुम्हाला जर मोठा हवा असेल म्हणजे एका तासापेक्षा जास्त चालणार तर त्या ताईंनी असे दिवे घेतलेले आहेत बघा. थोडेफार असे दिवे घेतले. ताई म्हटले की मी त्यांचं देवघर मोठं आहे तर म्हणे मी देवघरासमोर असे एकशे आठ दिवे लावेल. तर हा पण एका तासापेक्षा जास्त चालणारा दिवा आहे. आणि ताईंनी बघा त्यांच्या अंगणामध्ये म्हणजे त्यांचं स्वतःचं घर आहे रो हाऊससारखं, असे मातीचे म्हणजे अडीच तासापेक्षा जास्त चालणारे जे दिवे आहेत मातीच्या पंतीमध्ये प्युअर गाईच्या तुपाचे, ते ताईंनी घेतले एकशे आठ. ताई म्हणल्या पूर्ण घराभोवतणी माझ्या पूर्ण अंगणामध्ये मी असे एकशे आठ दिवे प्रज्वलित करणार त्या दिवशी. आणि ताईंनी बघा प्रभू श्रीरामांची आणि नाही का त्यांची जी मूर्ती आहे प्रभू shriram, त्याच्यामध्ये लक्ष्मण आहे, त्याच्यामध्ये सीतामाता आहे, भगवान हनुमान आहेत, अशी मूर्ती खूप मोठी ताईंनी आपल्याकडून घेतली बरं का. म्हणजे ती मूर्ती खास त्यांनी बनवून घेतली कारण ती जवळपास दीड फुटाची आहे. त्या दिवशी ताई ती मूर्तीची प्राणप्रतिष्ठा त्यांच्या देवघरामध्ये करणार आहेत. म्हणजे बघा की किती आनंद आहे ना सगळ्यांना की हा सग आपल्या सगळ्यांना बघा ह्या युगामध्ये सुद्धा एवढा चांगला दिवस बघायला मिळालाय, म्हणजे आपलं भाग्य खूप मोठं आहे. आणि त्या दिवशी आपल्या श्रीरामांचं बघा, आपल्या श्रीरामाने खूप वनवास केला, माता सीतेला सुद्धा खूप वनवास होता. म्हणजे हा इतिहास डोळ्यासमोर ठेवून आपल्याला एक जगण्याची नवीन उमेद आणि नवीन प्रेरणा मिळते. तर हा दिवस सगळ्यांसाठीच खूप आनंदाचा आणि मंगलमय असणार आहे. तर बघा तुम्ही तुमच्या घरामध्ये असे अकरा दिवे सुद्धा लावू शकता. तर हा दिवा जो आहे तो खूप छान आहे, ह्याची काही फार कॉस्ट नाहीये. काहीतरी हा दिवा फक्त एक दिवा आहे तो काहीतरी तीस रुपयाला मिळतो. तर तुम्ही असे दिवे अकरा घेऊ शकता किंवा एकशे आठ घेऊ शकता, एकवीस घेऊ शकता, एक्कावन्न घेऊ शकता. तर तीस रुपयाला हा एक दिवा आहे. ह्याच्यामध्ये बघा प्युअर गाईच्या तुपाच्या वाती आहेत. तुम्ही हे दिवे सुद्धा आपल्या अंगणामध्ये, आपण म्हणतो ना राम आएंगे तो अंगण सजाएंगे, तर अंगणामध्ये हे दिवे तुम्ही एकशे आठ लावा, अकरा लावा, एकवीस लावा किंवा तुम्ही एक्कावन्न दिवे सुद्धा लावू शकता. तर बघा त्या दिवशी आपले shriram साक्षात विराजमान होणार आहेत Ayodhya मध्ये. तर खूप आनंद सगळ्यांनाच आहे. आणि हो, हे सगळं कार्य किंवा ह्या सगळ्या गोष्टी छान होत आहेत आणि खरंच मोदीजींचे खूप खूप धन्यवाद, कारण त्यांच्यासारखे आपल्याला पंतप्रधान पी एम लाभले हे आपलं भाग्य आहे. कारण त्यांच्यामध्ये सुद्धा मी खूप देवी देवतांना नेहमीच बघत असते जेव्हा त्यांचे विचार, आणि तुम्ही बघा मोदीजींचं सुद्धा खूप मोठं आपलं हे आहे, त्याला तुम्ही लाईक सबस्क्राईब करा, कारण त्यांचे जे विचार आहेत ते खूप मोटिवेशनल आहेत किंवा आपण स्वतःमध्ये सुद्धा खूप काही प्रगती करू शकतो त्यांचे विचार घेतले तर. मी रोज सकाळी नाही का आजपर्यंत म्हणजे एक दोन तीन वर्ष झालं मी रोज उठल्या उठल्या म्हणते की कधीतरी मोदीजींना भेटण्याचा योग नक्की येईल आणि तो येणार. कसं असतं, आपल्या स्वतःमध्ये सुद्धा भगवंताचा अंश आहे, आपण काही करतो त्याच्यामध्ये सुद्धा देवाची साक्षी किंवा मर्जी असते. त्यामुळे बघा जे मोदीजी आहेत ते सर्वसामान्य नाही आहेत, त्यांच्यामध्ये सुद्धा कुठल्या तरी देवांचा वास आहे किंवा जन्म घेतलेला आहे. आपल्या सगळ्यांचं कल्याण करण्यासाठी, मी तर असंच म्हणेल, कारण चांगलं कार्य हे कोणीसुद्धा करू शकत नाही किंवा एवढी प्रगती असं सर्वसामान्य व्यक्ती नाही करू शकत. जे आज त्यांनी केलंय म्हणजे खूप चांगली गोष्ट, खूप मोठी गोष्ट आपल्या देशासाठी केलंय. त्यामुळे बावीस जानेवारी हा प्रत्येकाने धूमधडाक्यात साजरा करायचा आहे, कारण आपले प्रभू राम विराजमान होत आहेत आपल्या पावनभूमी Ayodhya मध्ये. तर बघा प्रत्येकाने Ayodhya चं जे काही आहे मंदिर ते प्रत्येकाने आपल्या घरोघरी ऑर्डर केलेलं आहे. तर बघा खूप छान, म्हणजे कसं आहे की हे एक आपली सगळ्यांची एक इच्छा किंवा एक आनंद आहे की आपल्या प्रत्येकाच्या घरी प्रभू श्रीरामांचं ते मंदिर असावं किंवा काहीतरी असावं. तर असं आम्ही काय केलं की एक चांदीचा कॉईन बनवून घेतलाय आमच्या ज्वेलर्स करून, तर तो प्रत्येकाच्या देवघरामध्ये तुम्ही त्या दिवशी म्हणजे बावीस जानेवारीला तुम्ही त्याची पूजा करू शकता. आणि घरामध्ये प्रत्येकाने खूप काही नाही झालं, परिस्थितीच नाहीये तरी सुद्धा दोन किंवा पाच दिवे तर लावायचेच आहेत, कारण हा दिवस हा सगळ्यांसाठी खूप आनंदी आणि आपल्या देशासाठी खूप मोठा आहे, कारण दिवाळीपेक्षा सुद्धा मोठा आहे. कारण बघा आपल्याला ह्याच वर्षी दोनदा दिवाळी करण्याचा मौका मिळालाय, त्यामुळं घरामध्ये गोड धोड फराळ लाडू बिडू सगळं सगळं बनवा, मिठाई बर्फी, कारण हा दिवसच इतका सगळ्यांसाठी आनंदाचा आहे. आणि स्वतःमध्ये नवीन ऊर्जा, स्वतःमध्ये नवीन उमेद धारण करायची आहे, त्या दिवशी नवीन ऊर्जा आपल्यामध्ये घ्यायची आहे, कारण आपले प्रभू राम विराजमान होणार आहेत बावीस तारखेला Ayodhya मध्ये. त्यामुळे मी तर माझ्या घरामध्ये खूप दिवे लावणार आहे, मी तर खूप घर छान सजवणार आहे, तुम्हाला ते व्हिडिओमध्ये दिसेलच. आणि अजून काही करता येईल ते त्या दिवशी करायचं, कारण त्या दिवशी असं समजायचं की नवीन युग चालू झाले आपल्या आयुष्यातलं. जसं की कलयुग आहे, तर कलयुगामध्ये बघा खूप काही गोष्टी घडतात, असं समजायचं की आपलं आता नवीन युग चालू झालेलं आहे, आपण ह्या सगळ्यामधून चांगल्या युगाकडे चाललोय किंवा चांगल्या दिशेने चाललोय असं मनामध्ये एकदम सकारात्मकता भरायची, सगळं पाठीमागचं विसरायचं आहे, काय झालं, काय घडलं, काय केलं, आपण नवीन उमेदीने नवीन प्रेरणा घेऊन पुन्हा एकदा आपल्याला प्रवेश करायचा आहे बावीस जानेवारीला आपल्या आयुष्याला नवीन वळण किंवा आपलं आयुष्य नवीन प्रकारे चालू करायचं आहे किंवा नवीन सकारात्मकता, नवीन ऊर्जा, नवीन मोटिवेशन घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. तर चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. ज्यांना दिवे आहेत, दिवे हवे आहेत त्यांनी लवकर ऑर्डर करा, कारण ह्या ऑर्डर भरपूर चालू आहे. तुम्हाला कुरिअर वेळेवरती मिळालं पाहिजे, त्यामुळे जे दिवे आहेत, ज्यांना कुणाला हा मोठा दिवा हवा असेल त्यांनी हा मोठा दिवा ऑर्डर करा. ज्यांना कुणाला हे छोटे दिवे हवे असतील, एक तास चालणाऱ्या तुपाच्या वाती, त्यांनी हे दिवे ऑर्डर करा. आणि ज्यांना कुणाला सगळ्यात जास्त दिवे हवे असतील त्यांनी हे छोटेसे दिवे ऑर्डर करा. तर चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि चला बावीस तारखेला सगळ्यांनी आपण आनंद साजरा करू, पुन्हा एकदा दिवाळी साजरी करू. आणि खरंच मोदीजींचे खूप खूप धन्यवाद, कारण आपल्या देशाची एवढी प्रगती, एवढ्या चांगल्या गोष्टी घडत आहेत आणि खूप आनंद आहे सगळ्यांना.
आणि त्यांच्यासाठी सुद्धा रोज स्वामींना प्रार्थना करते की आमचे मोदीजी आहेत ते आम्हाला जन्मोजन्मी आमचे पी एम असू देत, कारण त्यांच्यामुळे आपल्या देशाची खूप प्रगती झालेली आहे किंवा त्यांना मी खूप मानते आणि मी त्यांचे व्हिडिओ न चुकता बघते आणि मला खूप भारी वाटतं किंवा नवीन मोटिवेशनल मला त्यांच्याकडून मिळतं. आणि मनात म्हणते की कधीतरी मोदीजींना भेटायचा योग हा नक्की येईल, कारण जे आपण बोलतो, जे पॉझिटिव्ह बोलतो तेच घडतं. त्यामुळे आपल्याला सुद्धा पॉझिटिव्ह विचार त्या दिवशीपासून सगळ्यांनी सकारात्मक, नवीन उमेद, नवीन ऊर्जा आणि पॉझिटिव्ह विचार करायचे आहेत.